नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. आज मे महिन्यातील तिसरा शनिवार विशेष शेर सादरीकरणाचा उपक्रम परिवारामध्ये घेतला जातो. तर आज मी परिवारातील पाच सदस्यांचे मला आवडलेले शेर मी घेतलेले आहेत आणि आज त्यांचे सादरीकरण करणार आहे. तत्पूर्वी <clears throat> परिवारातील सर्वे सर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ व गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी हे पाच विशेष शेर सादर करते आहे. बघूया. पहिला शेर आहे <clears throat> परिवारातील एक सदस्या निलिमाताई ताटके यांचा. वृत्त आहे त्रिलोकगामी वृत्त. त्या काय म्हणतात बघूया. दुःखी मी तर कधीच नव्हते, दुःखी मी तर कधीच नव्हते, आनंदी हा स्वभाव आहे. खरोखर निलिमाताई, एक आगळा वेगळा शेर त्या या ठिकाणी तुम्ही व्यक्त केलात की तो एक खरंच वेगळा अशा पद्धतीचा आहे की जीवनामध्ये लोक दुःख म्हणून जास्त त्याला घाबरतात, त्याचा उल्लेख करतात. जीवन हे दुःखानं भरलेलं आहे, सुख फार थोडं आहे असं म्हणतात. परंतु आपण मात्र वेगळाच संदेश दिला आहे की जीवन हे आनंदी आहे. हे केव्हा अनुभवाला येतं? जेव्हा मनुष्य आपल्या मनातील सर्व विकार, अहंकार, षड्रिपू जे काही आहेत त्यांच्यावर मात करतो, त्यावेळेला सगळी दुःखच नाहीसं होतं आणि सगळं जग आपल्याला आनंदमय दिसतं. किती सुंदर बहारीचा हा शेर आहे, खूप आवडला मला. धन्यवाद ताई. दुसरा <clears throat> शेर आहे परिवारातील एक सदस्या योगिताताई काळे यांचा. वृत्त आहे वियत गंगा. त्या काय म्हणतात बघा. कशाला सांग वाचू मी भले ते ग्रंथ मोठाले, कशाला सांग वाचू मी भले ते ग्रंथ मोठाले, तुझ्या जगण्यामध्ये आहे गीतेचे सार माऊली. वा वा वा, अतिशय सुंदर शेर आहे. मायमाऊलीचे महात्म्य थोरवी वर्णन करणारा हा शेर आहे की आई बाप हे दैवत असता माझ्या घरी, कशाला जाऊ मी पंढरपुरी. अशा आशयाचा हा शेर आहे की मला ग्रंथ वगैरे वाचण्याची गरज नाही, कारण माझी मायमाऊलीच मला ज्ञान देण्याला समर्थ आहे. सुंदर. तिसरा शेर आहे परिवारातील सदस्या प्रगतीताई देशमुख यांचा. वृत्त आहे वनहरिणी. त्या काय म्हणतात?
माझ्यासाठी बरसशील का श्रावणातल्या होऊन सरी, माझ्यासाठी बरसशील का श्रावणातल्या होऊन सरी, आयुष्याचा उन्हाळा बघ नको वाटतो आता जराही, आयुष्याचा उन्हाळा बघ नको वाटतो आता तरीही, आता जराही. धन्यवाद ताई, खूप सुंदर शेर. की या ठिकाणी दोन व्यक्ती मला आकलनात येतात. एक आहे प्रियकर नवरा किंवा परमेश्वर. त्यांची कृपा झाल्यानंतर मग जीवनातलं सारं दुःख, साऱ्या अडचणी क्षणात नाहीशा होतात. सुंदर. आणि शेवटचा शेर आहे, नाही चौथा शेर आहे माणिकताई शूरजोशी यांचा पादाकुलक वृत्त. खोटे नाटे पचले नाही, बोल खरे अडखळले नाही. वा. खोटे नाटे पचले नाही, बोल खरे अडखळले नाही. सत्यवचनी अशा ह्या गझलकारा सांगतात. त्या म्हणतात की मला दुसऱ्यांचं खोटं कधीच आवडलं नाही आणि मी खरं बोलायला कधी मागे पुढे हटलेले नाही आहे. सुंदर व्यक्तिमत्व आहे. या पद्धतीनं आपण जर वागत गेलो तर ताठ मानेने आपण जीवन जगू शकतो. आणि शेवटचा शेर आहे आपल्या परिवारातील एक सदस्य सिंगापूरच्या प्रतीक्षाताई नांदेडकर. वृत्त आहे जलौघ वेगा. त्या काय म्हणतात बघा. ही मंडई भावभावनांची, ही मंडई भावभावनांची, मला सखे तू विकून गेली. ही मंडई भावभावनांची, मला सखे तू विकून गेली. अतिशय सुंदर, अर्थगम्य आशय संपन्न असा हा शेर आहे. अशा पद्धतीने हे पाच शेर मला खूप आवडले, भावले, मनात ठसले, म्हणून त्यांची मी निवड केली आणि आज त्यांचं सादरीकरण करते आहे. धन्यवाद.